श्री स्वामी समर्थ चला पाहूया कोणत्या झाडाची पूजा केल्याने काय फळ मिळतात एक तुळस ज्या घरात रोज तुळशीची पूजा होते लक्ष्मी ते घर कधी सोडून जात नाही त्या घरात नेहमी सुखसमृद्धी बनलेली असते दोन पिंपळ हिंदू धर्मात पिंपळाला पवित्र वृक्ष मानण्यात आले आहे याची पूजा केल्याने दोषापासून मुक्ती मिळते तसेच विष्णूची कृपा सदैव तुमच्यावर राहते तीन कडुलिंब याची पूजा केल्याने पत्रिकेतील सर्व दोष दूर होतात व आजारांपासून मुक्ती मिळते घरात सुख शांती कायम राहते चार वडाचे झाड याला वडाचे झाड किंवा बरगद देखील म्हणतात याची पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य के अखंड राहतं आणि संतानसंबंधी समस्या दूर होण्यास मदत मिळते हे फारच पवित्र झाड आहे पाच बेलाचे झाड या झाडाचे पान आणि फळ महादेवाला अर्पित केले जाते याची पूजा केल्याने नोकरीत बढतीचे योग लवकर येतात तसेच अकाल मृत्यूपासून रक्षा होते सहा आवळा या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्यांना धनसंबंध अडचण कधीच येत नाही या त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते सात अशोक या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहतं एखाद्या विशेष इच्छेसाठी देखील याची पूजा केली जाते आठ केळीचे वृक्ष ज्या लोकांच्या पत्रिकेत गुरु संबंधित दोष असतील तर त्यांनी या झाडाची पूजा केली तर त्यांना नक्कीच फायदा मिळतो याची पूजा केल्याने विवाहाचे योग लवकर जुळून येतात नऊ शमी या झाडाची पूजा केल्याने शत्रूवर विजय मिळते व कोर्ट केसमध्ये यश मिळतात दसऱ्याच्या दिवशी या झाडाची खास पूजा केली जाते दहा लालचंदन सूर्याशी निगडीत गृहदोष दूर करण्यासाठी लालचंदनाच्या झाडाची पूजा विधिवत केली पाहिजे असे केल्याने नोकरीत प्रमोशन होण्याचे योग येतात श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त